आपल्याकडे आज जीवन भैय्या सले, माननीय नगरसेवक आणि संदीप खरात, आमचे लाडके मित्र आणि नगरसेवक आज आपल्या इथं पाणीपुरीच्या ओपनिंगसाठी आले, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद दादा तुमचा.
आज जालना शहरामध्ये मोतीबाग येथे आमचे मित्र सुनील मिसाळ हे एक युवा उद्योजक आहेत आणि त्यांनी जालन्यामध्ये फर्स्ट टाइम सेन्सरने बटनवरती पाणीपुरी स्टार्ट केलेली आहे. हे जालनाकरांसाठी एक नवीन अद्भुत प्रयोग आणि एक अद्भुत अनुभव असणार आहे. याचा सर्व जालनेकरांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या उद्योगासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी मी आणि आमचे मित्र नगरसेवक जीवन भैय्या सले यांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
समोर आण ना, समोर पान.
बासुंदीचा कसा तुमच्याकडे फ्लेवर आहे का?
हा हा.
आता हे घेतलं ना.
फार चांगला, तुला खूप खूप अभिनंदन भैया. हा, खूप खूप अभिनंदन.
पूर्ण तयारी करून.
खूप प्रगती करा, खूप पुढे जा.
तुला आपण दोन्ही तुला.
पूर्ण खा.
पूर्ण खा तू. काहीच नाही, काहीच नाही, मला बोल लागतो. ते हातात काहीच नाही. फार चांगला आहे. या मग, खूप खूप अभिनंदन तुला.